या दोन चालू महिन्यासकट शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करणार असल्याचं कृषी मंत्र्यांनी म्हटलं आहे. तर या संदर्भामध्ये आपण सविस्तर अपडेट पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातले पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. तर उर्वरित क्षेत्राच्या पंचनाम्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना सुरू आहेत, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं कृषी मंत्र्यांनी म्हटलं आहे. तर राज्यात पावसाचे थैमान चालू असून ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील तब्बल 30 जिल्ह्यातील 195 तालुक्यामध्ये मोठे नुकसान झाले आहे. या काळात झालेल्या पावसामुळे 654 महसूल मंडळामधील खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तर ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये राज्यात 17,85,714 हेक्टर, 42,84,846 एकर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झाले आहे. यात प्रामुख्याने खरीप शेती पिकाचे नुकसान झाले असून सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या पिकांना मोठा फटका बसला आहे. आता सर्वाधिक बाधित जिल्हे जे आहे, नांदेड आहे, त्याच्यानंतर वाशिम आहे, यवतमाळ आहे, धाराशिव आहे, अकोला आहे आणि सोलापूर आहे, त्याच्यानंतर बुलढाणा आहे. आपण हेक्टरमध्ये क्षेत्र आपण या ठिकाणी पाहू शकता किती क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. आता बाधित पिके जे आहे, सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग या पिकांचे सर्वाधिक नुकसान झाले आहे. काही ठिकाणी भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी व हळद या पिकांनाही फटका बसला आहे. बाधित जिल्हे आपण पाहूया. नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे.